पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मोफत गिरणी योजना म्हणजे काय, या योजनेअंतर्गत कोणत्या महिलांना लाभ होणार आहेत आणि याच्या अटी शर्ती काय आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. यासाठी लागणारे कागदपत्र काय काय लागतील आणि याचा अर्ज कसा करायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मोफत पिठाची गिरणी योजना मंडळ महाराष्ट्र राज्य तसेच केंद्र शासनाच्या मार्फत नेहमी शेतकऱ्यांच्या, आबालवृद्धांच्या तसेच महिलांच्या व सर्वसामान्य नागरिकांच्या हिताच्या योजना वेळोवेळी अंमलात आणत असतात. तसेच आता महाराष्ट्र राज्य शासनाच्या मार्फत महिलांना मोफत पिठाची गिरणी मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, महिलांना 100% अनुदानावरती मोफत पिठाची गिरणी मिळणार आहे. या योजनेमुळे ज्या महिला बेरोजगार आहेत तथा ज्या महिला फक्त घरकाम करत आहेत अशा महिलांना या योजनेअंतर्गत रोजगार उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, मंडळी राज्य शासन नेहमी तरुणांच्या असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या असतील तर सर्वसामान्य नागरिकांच्या असतील, शेतकऱ्यांचा असतील, अशा सर्व लोकांच्या हिताची योजना नेहमी आणत असतात. आणि या सर्व योजनांमधून शेतकऱ्यांचा असेल तथा सर्वसामान्य नागरिकांचा असेल त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारावी व त्यांचे तसेच शेतकरी तथा सर्वसामान्य नागरिक हा समृद्ध व्हावा या सर्व योजना मागचं राज्य शासनाचे उद्दिष्ट असते. आणि आता याच पार्श्वभूमीवरती महिला देखील समृद्ध व्हाव्यात या उद्देशाने मोफत पिठाची गिरणी योजना 2024 राज्य शासनाने जिल्हा परिषद अंतर्गत सुरू केलेली आहे. मित्रांनो, महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी ही योजना शासनाकडून 100% अनुदानावर राबविण्यात येत आहे. या योजनेचा लाभ फक्त महिलांना मिळणार आहे. ही खास योजना करून ग्रामीण भागातील गरीब व गरजू महिलांसाठी राबवली जात आहे, जेणेकरून खेड्यातील महिलांना चांगला रोजगार उपलब्ध होईल व महिलांना घरी बसून चांगले उत्पन्न घेता येईल आणि ज्या महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना या योजनेच्या माध्यमातून लाभ देऊन त्यांच्या आर्थिक परिस्थिती सक्षम करणे तसेच सुधारणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. कारण की पिठाची गिरणीपासून उत्पन्न चांगले मिळते आणि हा व्यवसाय महिला सहज करू शकतात. तसेच मित्रांनो, या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील महिला सोबत शहरी भागातील महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मोफत पिठाची गिरणी ही योजना खास करून महिलांसाठी राबवण्यात येत येणारी एक महत्त्वाची योजना आहे. मोफत पिठाची गिरणी आणि मसाला गिरणी देण्याची योजना सध्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात शासनाकडून म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत राबवण्यात येत आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ फक्त महिलांनाच मिळत आहे. महिला वर्ग स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच त्यांची आर्थिक परिस्थिती बळकट करण्यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. म्हणून या योजनेचा लाभ केवळ महिलांनाच घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलांचे वार्षिक कुटुंबाचे उत्पन्न हे 1,20,000 किंवा त्यापेक्षा कमी असावे.
तसेच ज्या महिलांचे 1,20,000पेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही. या योजनेच्या वयाचे गट 18 ते 60 वर्षातल्या महिला आहेत. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन व ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येतो. ज्या महिला ग्रामीण भागात राहतात त्यांना ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे व ज्या महिला मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, शहरामध्ये राहतात व या सर्व अटी व शर्तींची पूर्तता करून ज्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात अशा महिलांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. ज्या महिलांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे अशा महिलांना अर्जाचा नमुना लागेल, तो म्हणजे महिला व समाज कल्याण विभागात तुमच्या जिल्ह्यानुसार मिळून जाईल. मोफत पीठाची गिरणी या योजनेअंतर्गत लागणारी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे. आता कागदपत्रे बघूया. सर्वात अगोदर अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदाराची जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड, तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला, यापूर्वी लाभ न घेतलेला प्रतिज्ञापत्र तथा स्वयंघोषणापत्र, आधार संलग्न mobile number, passport size photo. मोफत पीठाची गिरणी योजना 2024 या योजनेसंदर्भातील संपूर्ण माहिती आपण आज पाहिली. या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे पण आपण आज पाहिलेले आहेत.